नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण लेहंग्यावरचं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। तर पहिल्यांदा आपण अस्तरवरती कटिंग करूया। 34 छातीचा हा ब्लाऊज आहे बघा, त्या पद्धतीप्रमाणे मी अस्तर फोल्ड करून घेतलेला आहे, बंद घडी माझ्याकडे आहे त्या पद्धतीप्रमाणे खाली एक रेष आखून घेतली आणि तिथून मी जेवढी आपली उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच मार्किंग केलं, 5.5 इंच शोल्डर घेतली, 5.5 इंच मुंडाखोली घेतली। आता 34 छातीचा चौथा भाग म्हणजे 8.5 इंच आणि त्याच्यापुढे मी 2 इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे बघा। आता कंबर आपली 28 आहे, त्याचा चौथा भाग, आता त्याच्यापुढे आपण 2.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे। आणि मुंड्याचा आकार 1.5 इंचावरून पाठीमागच्या मुंड्याचा आकार अशा पद्धतीप्रमाणे आपण देऊन घेतलेला आहे आणि तो मुंड्याचा आकार आपण सरळ खाली घ्यायचा आहे। तिथेच आपण 5.5 इंचावरतीच हा ठेवायचा नाही, तर थोडासा नकळचा खाली घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे मी मुंड्याचा आकार दिला आणि चेक करून घेतला तो आपला जो मुंड्याचा आकार आहे का तो व्यवस्थित आहे का त्या पद्धतीप्रमाणे। आता आपल्या पाठीमागच्या भागाचं तर कटिंग व्यवस्थित झालेलं आहे। आता इथे मी 2.25 इंच गळा रुंदी घेणार आहे आणि 10 इंच गळ्याची उंची घेणार आहे। 10.5 इंचाचा आपला गळा तयार होणार आहे, 10.5 इंच आपण घ्यायचा आहे। त्याच्यामध्ये टक्स पॉईंट अशा पद्धतीप्रमाणे पाठीमागचे टक्स 4 इंचावरून आणि टक्सची उंची 4 इंचच मी इथं घेतलेली आहे। बॅक साईडला अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं तिरकासा आकार घेऊन वरती, कारण टक्स मारल्यानंतर आपला हा भाग खाली येऊ नये म्हणून। आता परत आपण पुढच्या भाग पाठीमागचा भाग आहे तसा मार्किंग करून घेतला। पुढच्या भागासाठी आपण अर्धा इंच जास्त घेतलं पाठीमागच्या भागापेक्षा, पुढून 1 इंच आणि खालच्या भागाकडून 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे। तर आता आपण इथे बघा पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी 1 इंचावरून आपण हा त्याच्यापेक्षा जास्त 1.5 इंचावरून पाठीमागच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपण 1 इंचावरून द्यायचा आहे। 2.25 इंच आपण गळा रुंदी घ्यायची आहे आणि गळ्याची हे बघा पुढच्या गळ्याची रुंदी उंची आपण 6 इंच घ्यायची आहे, 6.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे। आता 32 34 छातीसाठी बघा, 32 छातीसाठी 9.5 इंचाचा आपण उभा टक्स घ्यायचा, 34 छातीसाठी 10 इंचावरती आणि 36 छातीसाठी 10.5 इंचावरती उभा टक्स घ्यायचा आहे। आडवा टक्स इथे आपला हा 34 छातीसाठी आहे, त्या पद्धतीप्रमाणे 3.5 इंचाचा मी आडवा टक्स घेतलेला आहे। त्याच्यानंतर आपण पुढे 2 इंचावरती आपण हा टक्स पॉईंट घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण 2 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे, तो आकार मुंड्यापर्यंत सरळ जोडून घ्यायचा आहे। अशाच पद्धतीप्रमाणे पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आणि पाठीमागचा भाग तिरका त्या पद्धतीप्रमाणे कट करून घ्यायचा आणि तिथून खाली बघा जिथून टक्स पॉईंट दिला आहे तिथून खाली आपण फक्त 0.25 इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आकार आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे।
हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे खूप सोपी पद्धत आहे ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची। ह्याच्या अगोदरसुद्धा मी ह्याचं कटिंग दाखवलेलं आहे, पण लेहंग्यावरती आपल्याला ब्लाऊज कट करताना खूप साऱ्या अडचणी येतात, त्या कशा आपण करायच्या ते व्यवस्थित बघूया। आता बाही रेग्युलर बाही जशी आपण कट करतो त्या पद्धतीप्रमाणे 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं। 3 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं खाली आणि तिथून रेष आखून घेतली। 8 इंचावरती अशा पद्धतीप्रमाणे एक मार्किंग करून घेतलं आणि बाहीचा आकार देऊन घेतला। खाली बाही घेर जेवढा असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन पकडायचं आणि इथून खाली आपण पुढे अर्धा इंचावरून पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा। हा आपला बाहीचा कट झालेला आहे त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा, आता पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घेऊया व्यवस्थित आपण जो आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता आपलं हे अस्तरवरती कटिंग पूर्णपणे झालेलं आहे। आता आपण मेन फॅब्रिकवरती लेहंग्यावरती, आता लेहंग्याचा पाठीमागचा भाग बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतलेला आहे मी पूर्ण भाग। तर त्याच्यानंतर आपण काय करायचं, आपण भाग ठेवून घ्यायचा, उंची पुरते का बघायची, उंची पुरते माझी। तर त्याच्यानंतर आपण शोल्डरचं मार्किंग करून घ्यायचं। शोल्डर आपली किती आहे, 5.5 इंचाची आहे। आपल्याला 2.25 इंच गळा रुंदी ठेवायचा आहे। तर मध्य सेंटरवरती मी मार्किंग करून घेतलं, तिथून सरळ खाली रेष आखून घेतली। सरळ रेष खाली आखून घेतल्यानंतर आता काय करायचं बघा, किती मार्जिन राहतं, तर इथे अशा पद्धतीप्रमाणे भरपूर एक्स्ट्रा आहे, कारण की 7 इंचाचा आपला तो मधला गॅप आहे। तर त्या पद्धतीप्रमाणे आपण फक्त त्या साईडला बघा 5.5 इंच आणि ह्या साईडला 5.5 इंच अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं, कारण की आपण 5.5 इंच शोल्डर ठेवलेले आहे। आता मध्यघडीवरून मी कट केला भाग, कट केल्यानंतर आपल्याला बघा जिथे मी मार्किंग केलेलं आहे तिथूनच आपण हा भाग अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा। हे बघा, म्हणजे तो 2.25 इंचाचा गळा रुंदी आपल्याला व्यवस्थित भेटेल। आता ह्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं बघा। बघा तो मधला गॅप आपल्याला घ्यायचा नाही, कारण की आपण बॅक साईडला हुक बनवणार आहोत त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा, म्हणजे तो मधला गॅप आपल्याला नकोच आहे। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर तो आकार पण आपला व्यवस्थित येणार आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग केला तर व्यवस्थित परफेक्ट आपला गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित तयार होईल। तुम्ही इच्छी हेवी साईज असेल तर त्यावेळेला तुम्ही तशा पद्धतीप्रमाणे कटिंग करू शकता, पण हा लहान साईज असल्यामुळे त्या पद्धतीप्रमाणे 34 छातीचा हा ब्लाऊज आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण 5.5 इंच ही शोल्डर ठेवलेली आहे। शोल्डर आपण जरी मधून टीप मारली तरीसुद्धा ती तिरकी झाली असते। आता इथे बघा पुढचा भाग कट करताना काय करायचं, जी आपण डिझाईन आहे ती अशा पद्धतीप्रमाणे घडी घालून घ्यायची आणि बरोबर मध्य सेंटरवरती येते का ते चेक करायचं। दोन्ही भाग व्यवस्थित मागे पुढे होता कामा नये याची काळजी घ्यायची। फक्त डिझाईन आपल्याला येणं अतिशय महत्त्वाचं आहे मध्य सेंटरवरती।
आता जो भाग आपण कट केलेला आहे तो अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे। बघा मागे पुढे होता कामा नये किंवा पाठीमागे कमी जास्त होता कामा नये याचीसुद्धा काळजी घ्यायची व्यवस्थित आकाराचा भाग। हे बघा आता तिकडून मी थोडासा सोडलेला आहे कारण की तिथे आपल्याला अर्धा इंच ते पाऊण इंच आतमध्ये स्टिच करावं लागणार आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे आपण पुढचा भाग ठेवून घेऊया प्रिन्स कटचा आणि तो व्यवस्थित कट करून घेऊया, कारण की त्याच्यामध्ये ती डिझाईन पण येऊन जाईल। फक्त आकार कट करताना खालचा आणि वरचा भाग सेम आहे का ते चेक करत जावा, नाहीतर कमी जास्त होण्याची शक्यता असते। डिझाईन व्यवस्थित पकडून आपण दोन्ही भाग ठेवून व्यवस्थित आकार कट करून घ्यायचे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता बाहीसाठी जो आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण ठेवून घ्यायची बाही आणि ठेवून घेतल्यानंतर एक्स्ट्रा आपल्याला बाहीला इथे जोड द्यावा लागणार आहे, कारण की बाही थोडीशी कमी आहे। बघा आता इथे बराचसाच आपल्याला जोड द्यावा लागतो, त्या पद्धतीप्रमाणे आपण हा जोड नंतर राहिलेले तुकडे जोडून घ्यायचे आहेत। तेही तुम्हाला मी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कशा पद्धतीप्रमाणे आपल्याला कपडा कमी पडल्यानंतर जोड द्यायचे आहेत आणि त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे बाही कशी जोडायची आहे। आता इथे बघा बऱ्याचशाच पद्धतीप्रमाणे हा आपण हे बघा मी पट्ट्या कट करून घेतल्या आणि त्या आपण नंतर जोडून घ्यायचं आहे। हे पूर्णपणे आपलं कटिंग झालेलं आहे। आता आपण स्टिचिंग पाहूया मैत्रिणींनो। इथे बघा आता स्टिचिंगसाठी बघा हा आपला गळ्याचा भाग आहे तो 5 ते 5.25 इंच आहे। वरचा मी व्यवस्थित करून घेतलेला आहे, पण खालचा जो आहे डीप आकार तो आपल्याला एवढा डीप नको आहे। तर जेवढा आपल्याला आकार हवा आहे त्या पद्धतीप्रमाणे मी आकार कट करून घेतलेला आहे। मी मगाशीच सांगितलं गळ्याची खालची रुंदी मी 3 इंचच ठेवलेली आहे, त्या पद्धतीप्रमाणेच मी आकार काढून जो आकार मगाशी होता तोच आकार मी व्यवस्थित काढून घेतलेला आहे। फक्त इथे काय करायचं आहे आपल्याला, तिथे 5 इंचाचा आहे तो तेवढा आपल्याला डीप नको आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आकार सरळ भागावरती ठेवून घ्यायचा आणि पूर्णपणे कडेने फक्त शिलाई करून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर आतला भाग व्यवस्थित कट करून टाकायचे, छोटे कट मारायचे आणि अस्तर आतमध्ये हे पलटी करून घ्यायचं आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने हा तयार होतो। हे बघा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आकार आपण व्यवस्थित काढलेला आहे। दोन्ही भागावरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ठेवून घ्यायचा आकार व्यवस्थित आणि जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणेच आपण हा आकार स्टिच करून घ्यायचा, म्हणजे आपला मागे पुढे होता कामा नये आकार। ते बघा, फक्त एकच काळजी करायची, आकार आपला सेम व्यवस्थित तयार झाला पाहिजे। अस्तर आतमध्ये पलटी करायचा आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे। आता इथे बॅक साईडला आपले हुक येणार आहेत, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे नंतर हुक पट्टी आणि आयपट्टी जोडून घ्यायची आहे। हे दोन्ही आकार आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत। आता पुढील भागावरती बघा चेक करा, मध्य गळा रुंदी ही 7 इंचाची आहे, आपल्याला ही 5 इंचाचीच हवी आहे। 5 इंचापेक्षा थोडी कमी असेल तरी चालेल। बघा आता कशा पद्धतीप्रमाणे आपल्याला इथं 1 इंच आपल्याला अशी तिरकी रेष आपल्याला इथे शिलाई घ्यावी लागणार आहे। बघा शिलाई घेतली, त्याच्यानंतर परत एकदा मी चेक केलं, खाली 5.5 इंच येतं आणि वरती 5 इंच येतं। तर अस्तर आतमध्ये मी सर्व भागावरती ठेवून घेतलेला आहे आणि जसा आपला एम्ब्रॉयडरीवरती आकार आहे तोच आकारावरती पूर्णपणे मी शिलाई करून घेतलेली आहे। जर का तुम्हाला एवढा आकार डीप नको असेल, त्याच्या आतमध्ये थोडा जरी घेतला तरीसुद्धा चालेल। हे बघा, पण अगोदरच आपण 1 इंचामधून तिरकी आपण शिलाई घेतलेली होती, त्या पद्धतीप्रमाणे आकार आपला हा व्यवस्थित गळ्याच्या भोवतीने आलेला आहे तोच आकार आणि व्यवस्थित अस्तर आतमध्ये फोल्ड
अस्तर बघा आपण व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घेतलं आणि गळ्याचा आकार खूप सुंदर असा आपला हा तयार झालेला आहे. त्याच्यापुढे आपण जे आता इथे बघा मध्य सेंटरवरून मी घडी घातली आणि चारी बाजून आपण जे अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे बघा आपण जे पुढचे भाग आहेत ते अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतले प्रिन्स कटचे आणि ठेवून घेतल्यानंतर त्याच्याकडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आणि जे एक्स्ट्राचा भाग आहे तो व्यवस्थित कट करून टाकायचं. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे उलट भागावरती मी अस्तर ठेवलेला आहे आणि पूर्णपणे शिलाई करून घेतलेले आहे. दोन्ही भाग विरुद्ध दिशेला ठेवायचे म्हणजे व्यवस्थित होतात, नाही बऱ्याचशाच वेळेला असं होऊ शकतं गडबडीच्या नादात आपले भाग एकसारखेच होऊन जातात. त्या पद्धतीप्रमाणे उलट भागावरती आपण भाग ठेवून घेतलेले आहे आणि एक्स्ट्राचं मार्जिन हे व्यवस्थित कट करून टाकलेले आहे. आता हा भाग आपण व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे मेन फॅब्रिकवरती, म्हणजे आपण मागाशी जो भाग आपला साईडचा भाग तयार केलेला आहे त्याच्यावरती हे भाग जोडून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो इथे व्हिडिओ थोडासा माझा हे झाल्यामुळे तो भाग मला जोडताना दाखवता आला नाही, तर इथे मी दोन्ही भाग जोडून घेतलेले आहेत. तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीप्रमाणे जोडायचं. तुम्ही वरून जोडा नाहीतर खालून जोडा, दोन्ही भाग ते, आणि त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं पण आहे ते भाग कसे जोडायचे ते, पण इथे थोडासा व्हिडिओ माझा हे झाल्यामुळे लाईट गेली होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ पूर्णपणे बंद पडलेला मला समजला नाही। तर इथे बघा त्याच्यानंतर दोन्ही पार्ट मी चेक केले, पाठीमागचा आणि पुढचा भाग। दोन्ही भाग चेक केल्यानंतर मागे पुढे झाले असतील तर खालून मी हा भाग व्यवस्थित कट केलेला आहे। आता इथे बघा, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही भाग चेक करून झाल्यानंतर फिटिंगच्या साईडने बघा थोडंसं खालीवर होतं ते मी व्यवस्थित बघितलं परत एकदा। हे बघा दोन्ही भाग ठेवून घेतल्यानंतर थोडंसं मार्जिन परत एकदा एक्स्ट्रा होतं आहे ते व्यवस्थित कट करून टाकलेलं आहे। आता इथे आपण कंबरपट्टी जोडायची आहे पुढच्या भागावरती। मी इथे बघा 2 इंचाची कंबरपट्टी काढलेली आहे, सरळ भागावरती सरळ कंबरपट्टी ठेवलेली आहे आणि जशी आपण नेहमी आपल्या रेग्युलर ब्लाऊजला कंबरपट्टी जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण ही कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे। आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि व्यवस्थित परत एकदा दाब ठेवून व्यवस्थित हे करा। फक्त मैत्रिणींनो तिथे तुम्हाला तो साईडचा भाग कशा पद्धतीप्रमाणे जोडायचा ना ते व्हिडिओमध्ये थोडंसं दिसलेलं नाही, तर मैत्रिणींनो थोडीशी लक्ष टाका कारण माझा कॅमेरा ऑफ झाला होता। तर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण कंबरपट्टी जोडून घेतलेली आहे। सेम त्याच पद्धतीप्रमाणे बॅक साईडला पण आपण आता इथे बघा बॅक साईडला आपले हुक आहेत त्याच्या पद्धतीप्रमाणे मी अडीच अडीच इंचाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत। आता उजव्या हाताला आपली आय पट्टी असते, डाव्या हाताला आपली हुक पट्टी असते। नेहमी जशी आपण पुढे जोडतो त्या पद्धतीप्रमाणेच आपण इथेही जोडून घ्यायचं आहे। वरचा पार्ट आपला हा फिनिशिंगच्या साहाय्याने पूर्ण तयार झालेला आहे, तर आपल्याला पट्टी फोल्ड करावी लागणार आहे। पट्टी फोल्ड झाल्यानंतर पट्टी बाहेर काढायची आणि परत एकदा दाबटीप द्यायची। दाबटीप दिल्यानंतर आतमध्ये पट्टी दुमडून घ्यायची आणि आपल्याला 1 इंचाची पट्टी इथेही तयार करून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपली पट्टी ही दुमडलेली आहे। खालचा भाग एक्स्ट्राचा होता तो व्यवस्थित मी कट करून टाकलेला आहे। आता हुकपट्टी सरळ भागावरती पट्टी ठेवायची, परत खालून आपली पट्टी अशा पद्धतीप्रमाणे हे बघा। आता खालचा भाग आपण कट करून टाकायचा। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स मारून घ्यायचे। टक्सची उंची आपली ही 4 इंचाची ठेवायची आहे। आता दोन्हीकडे टक्स मारून झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी कंबरपट्टी पण जोडून घेतली, मगाशी जशी जोडली होती। आता इथे आपण शोल्डर जोडूया। शोल्डर जोडण्यासाठी आपले पहिल्यांदा चेक करायचे शोल्डर दोन्ही सेम आहेत का। इथे दोन्ही सेम आहेत, माझे शोल्डर कुठेही कमी जास्त झालेले नाही आहेत। तर इथे तर त्या पद्धतीप्रमाणे फक्त गळ्याकडच्या बाजूला थोडीशी तिरकस स्टेप घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सरळ कधी शोल्डर जोडायच्या नाही त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा, कारण की दोन्ही गळ्याचे आकार डीप असल्यामुळे ही थोडीशी काळजी घ्यायची। हे बघा, आता शोल्डर जोडून झाल्यानंतर आपण बाही जोडायची आहे। आता बाही जोडताना इथे बघा बराचसाच कपडा हा कमी पडतोय, तर बाहीला जोड कशा पद्धतीप्रमाणे द्यायचा हे बघा मैत्रिणींनो। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी पट्टी फोल्ड केली, सरळ भागावरती पट्टी ठेवलेली आहे, जेवढी पट्टी लागते त्या पद्धतीप्रमाणे मी पट्टी कट केली आणि ही अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी पुढच्या आकारावरती जोडून घेतली। परत मी अस्तरचा भाग ठेवून घेतला, कुठे कमी पडते त्या साईडला आपण परत आपल्याला पट्टी जोडावी लागणार, तर परत ह्या साईडला मला पट्टी जोडावी लागते। तर त्या पद्धतीप्रमाणे थोडीशी पट्टी मी परत घेतलेली आहे बघा, आणि सरळ भागावरती पट्टी सरळ ठेवून घ्यायची। आणि अशा पद्धतीप्रमाणे ही आपली हे बघा, आता थोडी खालच्या बाजूला माझी पट्टी परत कमी पडते, तर त्या पद्धतीप्रमाणे असे मला जोड द्यावे लागलेले आहे। कारण की ज्यावेळेला आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे डिझाईनचा भाग येतो त्यावेळेला बराचसाच कपडा हा डिझाईनमध्ये जाईत असतो, त्या पद्धतीप्रमाणे कपडा हा शिल्लक राहत नाही, तर बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे बाहीला थोडंसं ॲडजस्ट करून घ्यावं लागतं। आता सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण दुसऱ्या बाहीला सुद्धा कपडा जोडून घ्यायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणेच आपण कपडा आता हा व्यवस्थित होतोय एका साईडला जोडल्यानंतरच। आता दोन्ही भाग कशा पद्धतीप्रमाणे ठेवायचे बघा, अशा पद्धतीप्रमाणे बाही ठेवायची, पुढचा भाग दोन्ही भाग विरुद्ध दिशेला पुढचे भाग ठेवायचे आणि परत आपण जशी रेग्युलर बाही तयार करतो त्या पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती अस्तर ठेवायचं आणि परत आतमध्ये पट्टी, सॉरी मैत्रिणींनो, अस्तर आपण आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। तर वरून एक दाब टीप देऊन घ्यायची। तुम्हाला याच्यामध्ये काही भाग माझा समजला नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा। हा आपला 34 साईजचा लेहंग्यावरचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा आपला तयार झालेला आहे परफेक्ट ब्लाऊज त्या पद्धतीप्रमाणे। आता इथे मी तुम्हाला बघा एक्स्ट्रा मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकलेलं आहे। काही शंका असेल काहीही असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता। इथे मी थोडीशी बॉर्डरला लेस लावणार आहे बघा, कारण की खाली बॉर्डरला काहीच नाही आहे बाहीवरती, त्या पद्धतीप्रमाणे थोडीशी मी लेस अटॅच केलेली आहे। तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये मिळते, कटिंग स्टिचिंग 32 साईजचं पूर्णपणे डिटेलमध्ये माहितीसह। तर व्हिडिओ खूपच सुंदर आपला आहे बघा। दोन्ही बाही एकावरती एक ठेवून मी पूर्णपणे कटिंग करून घेतला, सेम मार्जिन पकडत। आता शोल्डरपासून आपण बाही जोडायला सुरुवात करा किंवा पाठीमागच्या भागापासून आपली बाही करेक्ट असेल तर त्या पद्धतीप्रमाणे आपले मेजरमेंट व्यवस्थित असतील तर व्यवस्थित परफेक्ट ही बाही आपली जोडून तयार होते।
तर खूपच सुंदर असा हा आपला ब्लाऊज तयार होणार आहे ते लेहंग्यावरचा। तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्याबरोबर हे व्हिडिओ नक्की शेअर करा। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे हा मी बाही जोडून घेतलेली आहे। सेम त्या पद्धतीप्रमाणे दुसरी बाही आपण जोडून घ्यायची आहे आणि रेग्युलर ज्या पद्धतीप्रमाणे आपण फिटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणेच आपण हे लेहंग्याचं फिटिंग करायचं आहे ब्लाऊजचं।
कधी होणार आहे?
तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळे सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळते, कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत बारकाईने बऱ्याचशाच वस्तू मी सांगितलेल्या आहेत तुम्हाला समजावून। तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली किंवा माझी समजवण्याची पद्धत कशी वाटली हे तुम्ही मला नक्की सांगा। आता इथे बघा, हुकाईपट्टीकडून आईपट्टीकडून अर्धा इंच मार्जिन सोडायचं, कंबरपट्टीचं माप, कमरेचं माप टाकायचं। आपली कंबर आहे 28, त्याचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग, छाती आपली 8.5, 34 छातीचा चौथा भाग आणि बाही घेर आपला 5। अशा पद्धतीप्रमाणे ही आपण तिन्ही मापे टाकून घ्यायची आणि तिथे फक्त फिटिंगची शिलाई करून घ्यायची। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण फिटिंगची शिलाई टाकून घेऊया। आता बाहीच्या याच्यावरती थोडेसे ते खडे आहेत ते काढून घेऊया, म्हणजे आपल्याला शिलाई करताना सोपं जाईल। हे बघा, थोडासा व्हिडिओ मोठा आहे पण मैत्रिणींनो खूप डिटेलमध्ये मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हालासुद्धा ब्लाऊज शिवताना कोणतीही अडचण येऊ म्हणून व्हिडिओमध्ये पूर्णपणे कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे। व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर मला नक्की विचारा। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपलं फिटिंग झालेलं आहे। त्याच्यापुढे मी 1-2 शिलाई ठेवणार आहे। हे बघा, तुम्ही ते कपसुद्धा वापरू शकता। इथे कस्टमरला नको होते त्या पद्धतीप्रमाणे मी वापरलेले नाही आहे, तुम्ही वापरू शकता त्याच्यामध्ये तुम्हाला हवे असतील तर। गळ्याचा आकारसुद्धा खूप सुंदर तयार झालेला आहे। मी ह्याला नॉड जोडणार आहे, सिम्पली नॉड ह्या मी जोडणार आहे। बघा इथे आता हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे। फक्त नॉड बघा, हे अशा नॉड मी जोडून घेतलेल्या आहे। बॅक साईडला हुक लावायचे आहेत आणि फ्रंट साईडवरून अशा पद्धतीप्रमाणे आपला सुंदर असा हा ब्लाऊज डिझाईनचा नेकसुद्धा आपला तयार झालेला आहे। परफेक्ट, कुठेही कमी जास्त नाही आहे। हे बघा, खूप सुंदर असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे। तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद।